नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या 7 जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की ह्या मालिकेचा आजचा पहिलाच भाग आहे. त्यामुळे गावामध्ये जो काही देवी मातेचा उत्सव असतो, हा एक यात्रेचा उत्सव सुरू असतो आणि सर्व भाविक जे असतात ते दर्शनासाठी खूप गर्दी करत असतात आणि आपापल्या मनामध्ये ज्या काही प्रश्न अडचणी आहेत त्या देवी मातेला सांगत असतात. तेव्हा आता समोर जे काही गुरुजी असतात ते बोलतात की या भक्तांच्या मनातील ज्या काही अडचणी आहेत त्या देवी माते तू पूर्ण कर, असं पण गुरुजी आता त्या देवी आईला सांगत असतात. आणि सर्व भाविक जे असतात ते देवी आईचा उदो उदो असं मोठमोठ्याने तिथे म्हणत असतात. त्यावेळेस आता इकडे गावातील जे काही सरपंच असतात ते गाडीमध्ये बसून तिथे येतात आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत सुलोचनाताई त्यासुद्धा तिथे आलेल्या असतात. आणि अगदी जेव्हा त्या तिथे येतात तेव्हा गावातील लोक जे आहेत ते त्यांचं खूप छान प्रकारे स्वागत करत असतात. इकडे सुलोचनाबाई आणि त्यांचे मिस्टर हे दोघेही गाडीतून उतरतात आणि अगदी छान प्रकारे एकमेकांकडे बघत आता हे पायऱ्या चढू लागतात. तेव्हा सरपंच जे असतात ते आपल्या पत्नीकडे बघतात आणि थोडीशी स्माईल देत आता हे हळूहळू इकडे देवी मातेच्या मंदिराकडे निघालेले असतात आणि सर्व भाविक जे असतात ते त्यांच्याकडे बघत असतात. तेवढ्यामध्ये छोटासा आपला हा जो काही दुष्यंत असतो याला उचलून घेतलेलं असतं. तर आता बायजाबाईच्या बरोबर एक बाई असते, ती बायजाबाईला बोलते की आपला दुष्यंत काही एवढा छोटासा बाळ नाही राहिला, त्याला पायी पायी चालू द्या ना. तर बायजाबाई त्या बाईवर खूप भडकते आणि बोलते की एकदा सांगितलेलं कळत नाहीस का, माझा दुष्यंत पायी चालेल किंवा उचलून घेईल, तुला काय करायचं गं. तर आता ती बिचारी आपली गप्प बसते. त्यानंतर बायजाबाई इकडे आता पुढे येते. बायजाबाईच्या पाठीमागे इकडे गावाचे जे सरपंच असतात त्यांचे मिस्टर ते असतात. त्यावेळेस इकडे हे गावातील काही लोक असतात ते एकमेकांना नमस्कार करत असतात. गावातील जे काही सावकार असतात ते एका व्यक्तीला बोलतात की अहो तुम्ही आमच्याकडून जे काही कर्ज घेतले होतं त्याचे जे काही हप्ते आहेत ते तुम्ही भरलेले नाही, ते आता आम्हाला काय करावं ते कळत नाही आहे, असं हे सावकार जे असतात ते बोलत असतात. आता हे सावकार या भैरू शेटला बोलतात की तुम्हाला हे एकाच वेळेला तुम्हाला हे हप्ते भरावेच लागणार आहे, तुमचा कायमचा बंदोबस्त करावा लागणार आहे आम्हाला. तेव्हा आता भैरू शेठ बोलतो की नाही नाही अहो एकदाच प्लीज माझं ऐका. त्यावेळेस हे सावकार बोलतात की नाही नाही, ह्या देवळाच्या पायरीवरून मला कोर्टाच्या पायरीवर खेचवण्यासाठी वेळ लागणार नाही बरं का, असं पण इकडे हे सावकार जे आहे ते भैरूशेठला धमकावत असतात. तर भैरूशेठ बोलतात की अहो 2-4 महिन्याचाच प्रश्न आहे. तेवढ्यामध्ये सावकार बोलतात की 2 किंवा 4 ते फायनल सांगा. तर भैरूशेठ लगेच बोलतात की 4 महिने. त्यावेळेस इकडे सावकार लगेच हसू लागतात. सावकार बोलतात की जे 4 वर्षात केलं नाही ते 4 महिन्यात कसं करून दाखवणार, 4 महिन्यापासून हा एकच शब्द आहे परंतु तुझ्या एकाही शब्दाला पाना फुटलेला नाही आहे, असं पण सावकार ह्या भैरूशेठला बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे भैरूशेठची बायको जी असते ती जवळ उभी असते, एक छोटीशी मुलगी पण असते.
सावकार लगेच बोलतात की तुझ्या बायकोकडे बघून मी 4 महिने जास्त देतो, तुझ्या ह्या मुलीकडे आणि या मुलाकडे बघूनसुद्धा मी 4-4 महिने वाढव देतो. असं पण इकडे जेव्हा सावकार बोलत असतात तर दुसरीकडे आता ह्या बैरूशेटची अजून एक छोटीशी मुलगी असते, ती इकडे हरवलेली असते. ती त्या आता यात्रेमध्ये आपल्या आईबाबांना शोधण्याचा खूप प्रयत्न करत असते, त्यांना आवाज देत असते. तेव्हा आता सावकार जे आहे ते बैरूशेटला बोलतात की हे बघ, तू जर आमचे पैसे दिले नाही तर तुझी गावातून धिंड काढायला सुद्धा मी मागे पुढे बघणार नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे बैरूशेट आता त्या सावकाराला बोलतो की देईल हो पैसे मी तुमचे. तर दुसरीकडे ही जी काही बैरूशेटची दुसरी मुलगी आहे ती खूप ह्या बाबांना आईंना तिच्या हाक मारत असते. तर आता इकडे ही बैरूशेटची बायको जी आहे ती सुद्धा आता खूप काही त्या पूजाचा शोध घेत असते. तिचं नाव पूजा असतं. ती इकडे जंगलात असते. पूजाची आईसुद्धा खूप पूजाला पूजा पूजा असा आवाज देत असते, परंतु पूजा तिथे नसतेच. पूजा ही खूप लांब आलेली असते. त्यावेळेस इकडे ही पूजा आता इकडे ह्या डोंगराळ भागात येते आणि आई बाबा आई बाबा असं म्हणू लागते. तेवढ्यामध्ये आता पूजाचा पाय जो आहे तो तिथे दरीतून घसरतो आणि ती खाली पडणार. तेवढ्यामध्ये तिचे आई बाबा जे असतात ते तिथे धावत पळत येतात. आता ही पूजा जी आहे ती तेथून दरीत पडत असताना एक मुलगी तिथे येते आणि ती तिला मदत करत असते. दोघींनी एकमेकींचा हात जो आहे तो एकमेकींच्या हातात दिलेला असतो. त्यावेळेस ही छोटीशी दुसरी मुलगी असते ती लगेच बोलते की देवी आईचा उदो उदो असं म्हणत आता या पूजाला ती खूप काही वर येण्यासाठी मदत करत असते आणि अक्षरशः तिने त्या पूजाला वरती खेचून घेतलेलं असतं. त्यावेळेस आता इकडे गावकरी तिथे धावत पळत येतात. आता पूजाची आई पण तिथे येते. तर पूजा लगेच आपल्या आईला बघते. आपली छोटीशी मुलगी दरीत पडलेली बघून इकडे ह्या पूजाच्या आईला खूप मोठा धक्का बसतो. दुसऱ्या मुलीने तिचा जीव वाचवल्यामुळे आता तिला थोडासा धीर आलेला असतो आणि जी काही छोटीशी मुलगी आहे ती देवी आईचा उधो उधो असं म्हणत असते. पूजाची आई खूप खुश होऊन पूजाला पूजा पूजा असं म्हणत असते आणि लगेच तिच्याकडे पळत जाते. इकडे बैरूशेठ जे असतात ते पूजाला येऊन मिठी मारतात आणि त्या मुलीला आणि ह्या पूजाला दोघींना घेऊन इकडे गावकऱ्यांकडे येतात. तर गावकरी जे असतात ते बोलतात की बघितलं का, या मुलीने हिचा जीव वाचवला. तर आता इकडे पूजाची आई जी आहे ती पूजाच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते. दुसरीकडे आता ही जी काही दुसरी मुलगी असते तिचे ते बैरूशेठ अगदी आपल्या मनापासून आभार मानतात आणि खिशातून थोडेसे पैसे काढत तिला बोलतात की मुली, तुझं नाव काय आहे? तेवढ्यामध्ये हे गावकरी बोलतात की ह्या मुलीचं नाव आहे कृष्णा. त्यावेळेस इकडे बैरूशेठ बोलतात की कृष्णा नाव म्हणजे किती सुंदर आहे. त्यावेळेस इकडे कृष्णा बोलते की अहो, माझं नाव कृष्ण आहे, परंतु मला सर्वजण झिपरी प्रेमाने म्हणतात, असंही झिपरी आता या बैरूशेठला सांगते. तेवढ्यामध्ये बैरूशेठ बोलतात की तू एकटी इथे काय करतेस? तेवढ्यामध्येही आपली कृष्णा बोलते की अहो मी एकटी नाही आहे, माझ्या हे बघा माझी छोटीशी बकरी आहे, असे म्हणत आता कृष्णाने ती बकरी उचलून आणलेली असते आणि ती सर्वांना सांगते की हे बघ, ही आहे माझी गोलू, हेच माझं सर्वस्व आहे, असं पण इकडे हे आपली जी काही कृष्णा आहे ती सर्व गावकऱ्यांना सांगते. तेवढ्यामध्ये इकडे गावकरी बोलतात की ही मुलगी दिसायला जरी अशी असली ना, कामाच्या बाबतीत तिचा हात नाही कुणी धरू शकत बरं का. तेवढ्यामध्ये इकडे पूजाची आई आता बैरूशेटला बोलते की चला आता आपण तिकडे जाऊयात. तर आता इकडे बैरूशेट ह्या आपल्या कृष्णासमोर येतात आणि बोलतात की तू आमच्या घरी येशील का बाळा. तर आता ही जी काही कृष्ण आहे ती थोडी बैरूशेटकडे बघते. आता ह्या पूजाची आई बोलते की अहो तुम्ही काय करताय. तेवढा बैरूशेट बोलतात की अहो ह्या मुलीने आपल्या मुलीचा जीव वाचवला, अनाथ आहे मुलगी, घेऊयात तिला आपल्या घरी. तर इकडे ही पूजाची आई बोलते की अहो हे कशासाठी करताय तुम्ही, घरचं झालं थोडं आणि व्यायाने धाडलं घोडं, अशी परिस्थिती आहे आपली, आणि कशाला घ्यायचं या मुलीला, असं ही पूजाची आई या भैरूशेटला सांगत असते. अहो आपली समाजसेवा करण्याची लायकी नाही. तेवढ्यामध्ये हे भैरूशेट बोलतात की नाही नाही, देवी आईची ओटी भरली तेव्हाच तिने तुझ्या पदरामध्ये कृष्णा नावाचं वाण टाकलेलं आहे, नको म्हणू तिला असं. तर ही पूजाची आई बोलते की नाही नाही, मला हे भिकारी वाण नको आहे, नक्कीच ही पांढऱ्या पायाची असणार, हिच्या आईबापांनी फुकटीला असं रोडवरती नाही सोडून दिलं. अहो सत्य आहे, बघा बघा तुम्ही, मी तिला पांढऱ्या पायाची बोलले आणि लगेच करून बघा कसा पुकार आला, नको ही मुलगी आपल्या घरात, असं पण ही पूजाची आई आता बैरूशेटला बोलत असते आणि बिचारी आपली कृष्णा त्या बकरीशीच खूप हसत खिदळत असते. त्यावेळेस इकडे पूजाची आई बोलते की चला आपल्याला घराकडे जावं लागणार आहे, वारं सुटलेलं आहे, तुम्ही चला बरं एकदाचं, असं पण ही पूजाची आई जी आहे ती बैरूशेटला बोलते. कृष्णा त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असते. बैरूशेट आता ह्या कृष्णाला बोलतात की तू आता अजिबात घाबरू नको, जरी पण ही बोलली ना तरी तिच्या पाठीमागे खूप माया आहे, एकदा तू आमच्या घरी आली की कळेल तुला. त्यावेळेस इकडे कृष्णा आता त्या बकरीला बोलते की यायचं का यांच्या घरी. त्यावेळेस इकडे कृष्णा आता ह्या बैरूशेटला बोलते की मला येऊ द्या तुमच्या घरी आणि ही माझ्या बकरीला पण घेऊन येऊ द्या, माझा गोलू आहे हा. तर बैरूशेट आता त्या कृष्णाला पण आणि त्या बकरीला पण घेऊन इकडे घरासमोर येतात. तर इकडे ही कृष्णा तिथे आल्यानंतर एकदा चहूबाजूने नजर फिरवते, बाकीचे सर्वजण घरात जातात. बैरूशेट आणि ही बिचारी आपली कृष्णा तिथे अंगणातच उभी राहते. ही जी काही कृष्णा असते ना ही आता खूप मोठी होते आणि ही खूप कष्ट करत असते. ही आता जो काही बैलाचा नांगर आहे तो आपल्या खांद्यावर ठेवून इकडे शेत नांगरत असते. कृष्णा खूप मोठी झालेली असते आता.
तिने जो काही नांगर आहे तो आपल्या खांद्यावरती घेतलेला असतो. आभाळ माझा बाप, धरणी माझी माय, सोनं काढील तिथे मी रोवील पाय, असं पण इकडे ह्या आपल्या कृष्णाने मनाशी ठरवलेलं असतं. कृष्णा जी आहे ती ह्या आपल्या भैरूशेठला सुद्धा खूप मदत करत असते आणि तो नांगर आता खूप जोरजोरामध्ये खांद्यावर घेऊन ओढत असते. त्यावेळेस इकडे हे सावकार जे आहे ते आता पैसे मागण्यासाठी भैरूशेठकडे आलेले असतात आणि भैरूशेठला बोलतात की आता तुला आम्हाला इथे थांबून देणार नाही आहे. तेवढ्यामध्ये आता हे जी काही माणसं आहेत ती सुद्धा या कृष्णाचं जे काही आपलं बकरू असतं ते घेऊन जातात. आपली कृष्णा खूप रडत असते. ती बोलते की माझा गोलू चालवला, माझा गोलू चालवला असं म्हणत रडत असते. तर आता इकडे भैरूशेठ जे असतात ते आता ह्या आपल्या मुलीला सावरत असतात. मित्रांनो, या भैरूशेठची गावामध्ये गळ्यात चपलीचा हार घालून मिरवणूकसुद्धा काढलेली असते आणि त्याच्या तोंडाला सुद्धा काळं लावलेलं असतं. तेव्हा कृष्णाच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. भैरूशेठ खूप रडत असतो आणि ही कृष्णा जी आहे ती या बाबांना मिठी मारते आणि बाबा असं म्हणत असते. तेवढ्यामध्ये सावकार जे आहे ते या भैरूशेठला आणि या मुलीला बाजूला करतात. आता मित्रांनो, हे सर्व डोळ्यासमोर ठेवून ही आपली कृष्णा जी आहे ती नांगर ओढत असते. तेवढ्यामध्ये या कृष्णाला इकडे जेव्हा ती शेतीमध्ये तो नांगर ओढत असते तेव्हा एक मुलगा आणि एक लेडीज जी आहे ती कृष्णाला बोलायला येते आणि बोलते की तुला पाहुणे बघायला येणार आहे, चल घरी. तेवढ्यामध्ये इकडे आता कृष्ण बोलते की जाऊ दे, येऊ दे, ते पाहुणे मला बघतील आणि जातील निघून. तर आता इकडे ही दुसरी बाई बोलते की अगं कृष्णे, तू एवढी दिसायला भारी आहे तर तू त्यांना का आवडणार नाही? तू तर इतकी काही मस्त आहे, आज येण्या अगोदरच त्यांनी पसंत करून टाकलेली आहे, त्यामुळे आता फक्त सुपारीचाच कार्यक्रम होणार आहे असं पण ही बाई आता आपल्या कृष्णाला बोलते. एक मुलगासुद्धा तिच्याबरोबर असतो, तो सुद्धा या कृष्णाची खूप गंमत करत असतो. आता ही कृष्णा बोलते की मला अजून तासभर काम करू द्या, तुम्ही जा घरी. त्यावेळेस इकडे ही बाई बोलते की अगं तुला समजतंस का, तो नांगर ठेव आणि चल मुकाट्याने घरी. तर कृष्णा बोलते की मग ही काम कोण करणार? त्यानंतर आता कृष्णाला अगदी जबरदस्तीने इकडे घरी घेऊन येतात. कृष्णाला समजतं की गावात खूप मोठा बायजाबाईचा कार्यक्रम आहे. आता कृष्णाला ह्या कार्यक्रमाला जायचं असतं. ते बायजाबाईचा जिथे कार्यक्रम असतो तिथे ते आलेले असतात आणि सर्व गावकऱ्यांना हात जोडून नमस्कार करत असतात. त्यावेळेस इकडे दिवशी जो आहे तो दुष्यंतरावांचा वाढदिवस आहे, त्यामुळे ह्या वाढदिवसाला आता सर्व काही जोरदार तयारी सुरू झालेली असते. हा दुष्यंत म्हणजे बायजाबाईचा मुलगा असतो. ते आता कृष्णही आलेली असते, ती बघत असते. इकडे आता सत्कार समारंभ सर्व काही सुरू असतो. तेवढ्यामध्ये ही कृष्णा बोलते की या बाईला जर पाहिलं ना तर मला अगदी भारावल्यासारखं वाटतं बरं का. बघ ती बाई किती साड्या घेऊन एकमेकांच्या हातात देते असं पण ही कृष्णा आता ही आपल्याबरोबर आलेल्या त्या ताईला सांगते.
त्यानंतर आता इकडे ही जी काही कृष्णा आहे ती बोलते की आपल्या 5 गावांची जी काही कारभार सांभाळतात ना त्या बघ ह्या सुलोचनाबाई आणि उर्फ बायजाबाई, त्यांच्या कामाचा तोरा बघ ना, तुला माहीत आहे काय, त्यांच्या नवऱ्याच्या जागी स्वतः त्या पंचायत सांभाळतात आणि शेती पण स्वतः बघतात. एवढं करून सुद्धा जेवढे मान आहे तेवढा थोर, मनाने सुद्धा तेवढ्याच निर्मळ, असं पण ही कृष्णा ही आता ह्या बायजाबाईचं म्हणजे सुलोचनाबाईचं खूप कौतुक करत असते. बाई तर असावी तर ह्या बायजाबाईंसारखीच असावी, असं पण ही कृष्णा आता बोलत असते. त्यानंतर आता हे छोटी छोटी मुले जी असतात त्यांनाही बायजाबाई सर्वांना चॉकलेट वाटत असते. तेवढ्यात आता कृष्णा ते सर्व काही बघत असते. त्यावेळेस इकडे ताई बोलते की बाद झालं तुझं बायजाबाईंचं कौतुक, चल आता पाहुणे घरी येणार आहे, आपल्याला घरी जावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे कृष्णा बोलते की झाली का गं तुझी भनभन सुरू? तर आता इकडे ही ताई बोलते की कर गाडी चालू आणि चल घरी जाऊयात आपण. त्यावेळेस इकडे आता कृष्णा गाडी चालू करते आणि इकडे ताईला घेऊन घरी येते. दुसरीकडे आता बायजाबाई ज्या आहे त्या ह्या सर्व मुलांना ते चॉकलेट वाटप करत असतात. आता या बायजाबाईने ड्रेस वाटलेले असतात, बायकांना साड्या दिलेल्या असतात आणि सर्वांना अगदी छान प्रकारे मिरवणुकीत आता इकडे या आपल्या कार्यक्रमात ह्या बायजाबाई पुन्हा आलेल्या असतात. आता इकडे बायजाबाई गाडीच्या खाली उतरतात, डोक्यावरती पदर घेतात आणि या कार्यक्रमात निघतात. तेवढ्यामध्ये इकडे बायजाबाई बोलते की अहो ज्यांच्यासाठी हा घाट घातलाय तो आमचा दुष्यंत, बघा बरं कुठवर आला, त्याला कॉल करा, असं बायजाबाई त्या आपल्या माणसाला सांगतात. तर तो बोलतो की ठीक आहे. आता हा दुष्यंत अगदी छान प्रकारे तयार होऊन गाडीवरती बसून इकडे कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेला असतो. तो कॉल उचलतो आणि बोलतो की बोला काका. 10 मिनिटांमध्ये असं पण दुष्यंत आता ह्या काकांना सांगतो आणि पुन्हा गाडीवरती बसून इकडे कार्यक्रमाच्या ठिकाणी येतो. जो आहे तो रोडने चाललेला असतो. बाई जी आहे ती दुष्यंतची खूप वाट बघत असते. इकडे दुष्यंतला रोडने खूप काही बकऱ्या भेटतात, तो त्यामुळे हळूहळू चाललेला असतो. बायजाबाईच्या घरी खूप काही तयारी सुरू असते आणि ती सर्वांना ओरडून सांगते की अर्ध्या तासात आता आमचा दुष्यंत येणार आहे, सर्व तयारी करून टाका. आमच्या दुष्यंत मातीला चिखल मातीचा खूप तिटकारा आहे, इतक्या दिवसांनी माझा मुलगा घराकडे येतोय, त्याचं स्वागत जे आहे ते चिखल मातीने नाही करायचं, 15 मिनिटाच्या आत हे सर्व क्लिअर व्हायला पाहिजे, असं सुलोचनाबाई आता ह्या आपल्या त्या कामावाल्या बायकांना सांगतात. हा दुष्यंत जो आहे तो गाडीवर रोडने चाललेला असतो, डोक्यामध्ये हेल्मेट घातलेलं असतं, डोळ्याला गॉगल लावलेला असतो आणि इकडे तर छान प्रकारे तयारी जी आहे ती पूर्ण झालेली असते. तो केक घेऊन तिथे येतो. तर आता ही सुलोचना ताई तो केक बघत असते. सुलोचना ताईची जी काही जाऊबाई असते ती आपल्या ह्या सुलोचना ताईला बोलते की आता दुष्यंत 27 वर्षाचा झालेला आहे, त्याच्या लग्नाची आता आपल्याला तयारी करावी लागणार आहे, असं ही जाऊबाई जी आहे ती सुलोचना ताईला बोलत असते.
ताई बोलते की आता तर आपल्याला खरोखर तुझ्या म्हणण्यानुसार लग्नाची तयारी करावीच लागणार आहे, मुलगी बघायला सुरू करावं लागणार आहे असं सुलोचनाताई ह्या सांगत असतात. आयुष्यात कोण मुलगी असेल ती फक्त देवी आईलाच माहीत, शहरातली आहे की गावातली आहे कोण माहीत, परंतु देवी आईच ठरवणार ते असं सुलोचनाताई ह्या आपल्या जाऊबाईला सांगतात. आपली कृष्णा जी आहे ती अगदी सुंदर तयार होत असते, साडी घातलेली असते आणि तिला आता पाहुणे बघायला येणार, त्यामुळे खूप सुंदर ती तयार झालेली असते. तेव्हा आता ती ताई ती बघते आणि खूप खुश होते आणि बोलते की कृष्णा तू खूप झक्कास दिसते ग, थांब तुला नजर नको कुणाची लागायला असं म्हणत तिला थोडंसं काजळ लावते. त्यावेळेस इकडे कृष्णा इतकी काही सुंदर दिसत असते. आता हा छोटासा भाऊ आहे तो तिथे ओरडत येतो आणि बोलतो की अगं कृष्णा तुला माहीत आहे का तो सुरेश भाऊ जो आहे ना तो फाशी लावून घ्यायला निघाला आहे. तर कृष्णा आता लगेच पळत जाते. शेठ जे असतात ते आता फाशी घेण्यासाठी दावं जे आहे ते आपल्या हातामध्ये घेऊन उभं राहिलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता ही कृष्णा जी आहे ती अगदी जोरजोरामध्ये शेतामध्ये पळत असते आणि त्यांच्यापर्यंत ती पोचायला प्रयत्न करत असते. तिथे पोचलेली असते आणि हा व्यक्ती जो आहे तो आता फाशी घेणार असतो. त्याने ते गळ्यामध्ये जे काही दाव्याचे ते अडकवलेलं असतं ते बघून आता ही कृष्णा खूप घाबरते. कृष्णा त्याला खूप काही खालून आवाज देत असते की प्लीज असं काही करू नका. कृष्णा तिथे येते आणि खाली एक जोरदार विळा पडलेला असतो. तो विळा आता ही कृष्ण अगदी जोरात फेकून मारते आणि तेव्हा जो काही दावावर बांधलेलं असतं ते तुटतं आणि तो खाली पडतो. तेव्हा कृष्ण ही खूप रडत असते. कृष्णाच्या नावाने जय जयकार करतात आणि कृष्णामुळेच हे सर्व झालं असं म्हणू लागतात. हा दुष्यंत जो आहे तो समोरून गाडीवरून येत असतो आणि इकडे ही कृष्णा जी आहे ती आता या आपल्या बाबांचा विचार करत असते. तेवढ्यामध्ये ही कृष्णा आता रोडच्या समोर आल्यामुळे हा जो काही दुष्यंत आहे तो अचानक ब्रेक मारतो आणि तेवढ्यात आता इकडे तो खाली पडतो आणि कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही एकमेकाच्या अंगावर पडून खूप लांब घरंगळत जातात आणि कृष्णा आणि हा आपला दुष्यंत एकमेकांकडे बघत असतात. तर आता ही कृष्णासुद्धा दुष्यंतकडे बघते आणि दुष्यंतसुद्धा कृष्णाकडे बघतो आणि दोघेही खाली जमिनीवरती पडलेले असतात. दुष्यंत जो आहे तो घरी येतो आणि आपल्या आईला बोलतो की आई मी इतकं काही चिखलाने भरलेलं आहे, माखलेलं आहे, मला नाही ह्या गावाशी कनेक्टेड राहायचं असं पण हा दुष्यंत जेव्हा आपल्या आईला सांगत असतो तेव्हा ही आई खूप भडकते आणि सर्व जे काही चांगलं पाणी आहे ते ह्या आपल्या दुष्यंतला आंघोळीसाठी आणते आणि स्वतःच्या हाताने दुष्यंतला आंघोळ घालते. तर मित्रांनो बघूयात आता दुष्यंतचा वाढदिवस कशा प्रकारे साजरा होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.